नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वेळेच्या काही ठळक घडामोडींकडे. उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार नालेसफाई पाहणी दौऱ्याचं आयोजन. ठाणे महापालिकेतील रिक्त जागा भरणार आणि डॉकयार्डमधील कनिष्ठ अभियंत्याला राज्य दहशतवाद विरोधी पथकानं केली अटक. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 16 येथील नालेसफाईचा पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ठाणे शहरासह इतर भागांमध्ये नालेसफाई पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरत होतं. त्यामुळे विरोधकांनी त्या विरोधात टीकेची झोड उठवली होती. त्या अनुषंगानं ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी मान्सूनपूर्व काळातील प्रभाग क्रमांक 16 येथील नालेसफाईचा पाहणी दौरा आयोजित केला होता. यावेळेला Srinagar, Warlipada, Kailasnagar, Shantinagar, ITI circle, Junagaon, Ramnagar इत्यादी परिसरातील नालेसफाईच्या कामांची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात जवळपास 80 ते 85% नालेसफाई पूर्ण झाल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी केला आहे. यावेळेला ठाणे महापालिकेच्या घनकचरा विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच ठेकेदारांच्या समवेत शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, विभाग प्रमुख परेश चाळके, माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ, समाजसेवक सचिन कांबळे, माजी नगरसेवक शैलेश शिंदे आणि प्रभागातील इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येनं या नालेसफाई पाहणी दौऱ्यात उपस्थित होते.
स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्वप्नातलं ठाणं नव्हे तर महाराष्ट्र करण्याचा हेतू निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी घेतला आहे आणि त्याच्या सूचनेप्रमाणे पावसाळ्यापूर्वी संपूर्ण नाल्याची सफाई झाली पाहिजे याचा पाठपुरावा संबंधित त्या त्या प्रभागातल्या पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अशा प्रकारचा मानस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी केल्यानंतर या ठिकाणी आम्हाला तसे आदेश आल्यानंतर आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये मग परेश असू दे, शशी जाधव असू दे, आमचे वाघ साहेब असू दे, शैलेश शिंदे असू दे, वाळून असू दे, तुकाराम गायकवाड, आमचे सचिन पाटील, संतोष पठाणे, सचिन कांबळे पठाणे आणि आमचे साऊथ इंडियनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे पाहणी, नाल्याची सफाई झाली आहे की नाही याची पाहणी या ठिकाणी करत होतो. जवळजवळ 80% सफाई झाली आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला या ठिकाणी दिसलं आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचा रिपोर्ट आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला देणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी, कारण काय मुळात हा जो प्रभाग क्रमांक 16 आहे इथून नाल्याचा उगम होतो, या मामाबाईच्या डोंगरापासून इथून जे पाणी येतं त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे पुढे पाणी जाणार आहे तो पूर रोखण्यासाठी इथेच स्वच्छता या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे आणि ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हे स्वप्न आनंद दिघे साहेबांचं एकनाथरावजींच्या माध्यमातून आम्ही ते माध्यमातून हे कार्यकर्ते एक सैनिक म्हणून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयास करत आहोत. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास सर्वसामान्य नागरिकाला, त्यांचं नुकसान सर्वसामान्यांचं होणार नाही याची काळजी आम्ही ठेवू. पाऊस मोठा असला तरी एक आमची पावसातली एक टीम या ठिकाणी त्या त्या भागामध्ये सक्षमतेने काम करते आहे. अशा प्रकारचा आम्ही तशा प्रकारचे निर्देश आदेश आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही ते करणार आहोत. आणि मला वाटतं की ठाण्यामध्ये देखील ज्या ज्या प्रभागामध्ये शिवसैनिक आहेत ते साहेबांच्या आदेशाचं पालन करून प्रत्येक ठिकाणी हे काम करतात आहे. ज्या ज्या ठिकाणी नाले साफसफाई झाली नाही, गटार साफसफाई झाली नाही, कचरा उचलून घेतला नाही, त्या ठिकाणी देखील आपण आता पाहिलं असेल त्या दौऱ्यामध्ये साफसफाई, कचरा उचलणं, नाले साफ करणं, गटारं साफ करणं हे सर्व काम जोरदार तातडीने या ठिकाणी युद्ध पातळीवर चालू आहे. येणाऱ्या मोठ्यात मोठ्या पावसाळा प्रभाग क्रमांक 16 सज्ज आहे उत्तर देण्यासाठी आणि कुठल्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही. आणि त्या त्यावेळी देखील प्रत्येक पावसात देखील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सक्षमतेने काम करू.
ठाणे महापालिकेनं एकाच दिवसात तब्बल 91 जणांना पदोन्नती दिली आहे. त्यानंतर आता ठाणे महापालिकेत रिक्त असलेल्या अत्यावश्यक सेवेतील जागा भरण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार अभियांत्रिकीची 66 आणि अग्निशमन विभागातील 382 फायरमॅनची पदं ही टप्प्याटप्प्यानं भरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेचं मनुष्यबळ येत्या काही महिन्यात वाढणार आहे. ठाणे महापालिकेच्या सेवेतून दरमहा 25 ते 45 कर्मचारी अधिकारी हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यात आता मागील कित्येक वर्षांपासून पालिकेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा पदोन्नतीचा मार्ग देखील रखडला होता. परंतु मागील 3 ते 4 महिन्यांपासून हा मार्ग मोकळा झाला आहे. त्यानुसार आत्तापर्यंत 158 जणांना पालिकेनं पदोन्नती दिली आहे. त्यानंतर मागील कित्येक वर्ष रखडलेला भरतीचा मार्ग देखील आता मोकळा झाला आहे. आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता पहिल्या टप्प्यात अभियांत्रिकीची अग्निशमन दलातील महत्त्वाची मानली जाणारी फायरमॅनची पदं भरण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. पालिकेत आजही कार्यकारी 5, उपअभियंता 7, कनिष्ठ अभियंता 77 आणि कनिष्ठ अभियंता 2 अशी 66 पदं रिक्त आहेत. त्यात मागील महिन्यात शहर विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी सेवानिवृत्त झाले होते. त्यानंतर त्यांचा कार्यभार कार्यकारी अभियंत्यांच्या खांद्यावर आलाय. त्यातही कनिष्ठ अभियंत्यांची पदं ही 2016 पासून कमी अधिक प्रमाणात रिक्त राहिलेली आहेत. ती देखील भरली गेली नसल्यानं त्याचा ताण आता जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्यावर येतोय. त्यात आरोग्य सेवेतील महत्त्वाची पदं मागील काही महिन्यांपासून टप्प्याटप्प्यानं भरली जात आहेत. त्यात आता अभियांत्रिकी यांची शिल्लक असलेली 66 पदं भरली जाणार असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे.
देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर ठरणारं प्रकरण ठाण्यात उघडकीस आलं असून मुंबईतील डॉकयार्डमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत असलेला रविकुमार वर्मा या तरुणाला पाकिस्तानी महिला हेराच्या हनी ट्रॅपमध्ये अडकवून नौदलाची गोपनीय माहिती लीक केल्याप्रकरणी राज्य दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली आहे. वर्माच्या बँक खात्यात पाकिस्तानातून मोठी आर्थिक रक्कम जमा झाल्याचा धक्कादायक तपशीलही समोर आलाय. वर्मा गेली 5 वर्ष कंत्राटी पद्धतीनं डॉकयार्डमध्ये काम करतोय. नोव्हेंबर 2024मध्ये त्याची फेसबुकवर एका पाकिस्तानी महिला गुप्तहेराशी ओळख झाली. या ओळखीचं पुढे रूपांतर प्रेमसंबंधात झालं आणि हळूहळू त्या महिलेनं त्याच्याकडून व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नौदलाची अत्यंत गोपनीय आणि संवेदनशील माहिती मिळवली. या माहितीच्या बदल्यात त्याच्या खात्यात मोठी रक्कम जमा करण्यात आली होती, अशी माहिती ATSच्या तपासात समोर आली आहे. 28 मे रोजी ATSनं रविकुमारला कळवा येथील त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे. त्याच्यासोबतच आणखीन 2 संशयित व्यक्तींनाही अटक करण्यात आली असून या प्रकरणी शासकीय गुपितं अधिनियम आणि UAPA अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रविकुमार अविवाहित असून तो ठाण्याच्या कळवा परिसरात स्वतःच्या मालकीच्या घरात राहत होता. ATSच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आरोपीनं फेसबुकवर ओळख करून घेतलेल्या महिलेनं आपल्याला एका जहाज डिझाईन करणाऱ्या कंपनीत काम करणारी व्यक्ती म्हणून भासवलं. त्यानंतर त्याच्याशी भावनिक नातं निर्माण केल्यानंतर नौदलातील हालचाली, तांत्रिक आराखडे आणि महत्त्वाच्या क्षेत्रांची माहिती मागवली. त्यानं ही माहिती सतत व्हॉट्सॲपवरून शेअर केली. या घटनेमुळे देशाच्या संरक्षण यंत्रणेतील सायबर आणि मानवी गुप्तचर सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. गेल्या काही वर्षातील अशा प्रकारच्या हनी ट्रॅपच्या घटना वाढत चालल्या आहेत. मार्च 2024मध्ये माझगाव डॉकमधील कंत्राटी कामगार कल्पेश बायकर, डिसेंबर 2023मध्ये प्रशिक्षणार्थी गौरव पाटील आणि मे 2023मध्ये DRDOचे संचालक डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांना अशाच प्रकारच्या प्रकरणांमध्ये अटक झाली होती. ऑक्टोबर 2020मध्ये HALमधील सहाय्यक पर्यवेक्षक दीपक शिरसाट यांनाही गोपनीय माहिती पुरवल्याच्या आरोपाखाली पकडण्यात आलं होतं. रविकुमार वर्माच्या खात्यात कोणत्या स्रोताकडून किती रक्कम जमा झाली, त्यांना नक्की कोणती माहिती दिली आणि अजून कोणत्या अधिकाऱ्यांशी त्याचे संबंध होते याचा तपास आता ATS करत आहे. ठाणे येथील सिंघानिया शाळा आणि हिरानंदानी मेडोज भागातील पदपथांवर शौचालय उभारणीच्या कामावरून टीका होऊ लागताच ठाणे महापालिका प्रशासनानं शौचालय उभारणीच्या कामास स्थगिती दिली आहे. तसंच जाहिरात हक्क देऊन त्या बदल्यात शौचालयाची उभारणी केली जात होती. मात्र शौचालय उभारणी आधीच तेथील फलकांवर जाहिरात प्रदर्शित करून निविदेतील अटी आणि शर्तींचा ठेकेदाराकडून भंग होत असल्याची बाब निदर्शनास येताच पालिकेनं जाहिरात प्रदर्शित करण्यास मनाई केली आहे. ठाणे महापालिकेनं स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वारस्य अभिव्यक्ती निविदेनुसार शहरातील 30 ठिकाणी वातानुकूलित शौचालय उभारून त्या मोबदल्यात जाहिरात प्रदर्शन करण्याचे हक्क दिले होते. त्यानुसार सिंघानिया शाळेजवळ शौचालय उभारून जाहिरात फलक उभारण्यास परवानगी देण्यात आली होती. या ठिकाणी जाहिरात फलक हा 5 वर्षापूर्वी उभारण्यात आलाय, तर शौचालयाचं बांधकाम 2025मध्ये करण्यास सुरुवात झाली.
कार्यादेश दिल्यानंतर 9 महिन्यात बांधकाम करणं बंधनकारक होतं. मात्र शौचालयाची उभारणी करण्याऐवजी दोन्ही ठिकाणी जाहिरात फलक उभारून व्यवसाय करण्यात आलाय. त्यामुळे करारनाम्यातील अटींचं उल्लंघन झाल्याची बाब पालिकेच्या निदर्शनास आली. या संदर्भात शौचालय बांधण्यास तसंच जाहिरात फलक काढून टाकण्यास वारंवार कळवूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. सद्यस्थितीत सिंघानिया शाळेजवळील पदपथावर शौचालय बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र पदपथ अरुंद असून शौचालय बांधल्यास शाळेतील मुलांना आणि नागरिकांना पदपथाअभावी रस्त्याचा वापर करावा लागेल. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिंघानिया शाळेच्या परिसरात नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. या परिसरात पालक, नागरिक आणि विद्यार्थ्यांचाही अधिक वावर असतो. त्यामुळे पदपथाचा वापर पालक, नागरिक आणि विद्यार्थ्यांना झाला नाही तर विद्यार्थ्यांच्या जीवितालाही धोका निर्माण होऊ शकतो. याबाबत सिंघानिया शाळेजवळील आणि हिरानंदानी मेडोज येथील शौचालय आणि जाहिरात फलक काढण्याबाबत मनविसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी तक्रार केली होती. तसंच या मुद्द्यावरून पालिकेवर टीका होऊ लागली. अखेर शौचालयाचं काम थांबवण्याचे आणि जाहिरात फलक काढण्याचे स्पष्ट आदेश प्रशासनानं दिलेत. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासंदर्भातला प्रश्न केंद्र शासनाकडे प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येत्या 15 दिवसात बैठक आयोजित केली जाईल. राज्य शासनानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तातडीनं लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून नाव जाहीर करावं तसंच नोटिफिकेशन जारी करावं, अन्यथा असंतोषाचा स्फोट होईल असा इशारा कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष ज्येष्ठ समाजवादी नेते दशरथ पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिला. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणं तसंच इतर प्रश्नांबाबत विचारविनिमय करण्यासाठी शासकीय विश्रामगृह इथे ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत दशरथ पाटील बोलत होते. बैठकीला माजी मंत्री जगन्नाथ पाटील, माजी नगराध्यक्ष J M. Mhatre, J D. Tandel, Santosh Kine, Gulab Vaze, Nitin Patil, doctor Yashwant Sore, Sharad Mhatre, Vasudev Bhoir, Deepak Patil, Deepak Mhatre, Seema Gharat, Sanjay Gharat, Santosh Gharat, Dheeraj Phalekar उपस्थित होते. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं यासाठी आजवर अनेक आंदोलनं केली. त्यामुळे राज्य सरकारनं त्यांच्या नावाचा ठराव महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करून तो केंद्र सरकारकडे पाठवलाय. परंतु हा ठराव केंद्रात अजूनही प्रलंबित आहे. विमानतळाचं काम आता पूर्णत्वास आलंय. कदाचित नोव्हेंबरपासून उड्डाणाला सुरुवात होईल. अशा वेळेला दिबांचं नाव या विमानतळाला देणं गरजेचं आहे असं दशरथ पाटील म्हणाले.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला द्यावे अशा मागणीकरता आजची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे होती. या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबरीने येत्या 15 दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी, आम्ही अशी या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये तशा प्रकारे सुरू ठरलेलं आहे की जर आपल्याला भेट दिली गेली नाही तर मग पुढचं पाऊल काय याच्याबाबत नव्याने बैठक लावण्यात येईल. परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे. बोला.
पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे कॉलरा, कावीळ, पोटदुखी, उलट्या अशा आजारांची लागण होण्याची शक्यता असते. हे आजार टाळण्यासाठी पालिकेनं इमारतींमधील पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याबाबत पुढाकार घेतला असून पाण्याचे नमुने तपासून गळक्या जलवाहिन्या बदलण्यासाठीही ठाणेकरांना आवाहन केलंय. पाणी साठवणुकीच्या टाकीमधील पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी पालिकेनं 10 प्रभाग समित्यांसाठी अभियंत्यांचं पथक नेमलंय. या पथकामार्फत सोसायट्यांच्या पाण्याच्या टाक्यांची तपासणी करण्यात येणार आहे. अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागासह ठाणे शहराला फटका बसला असून ऊन आणि पावसाच्या या खेळामुळे संसर्गजन्य आजारही वाढलेत. पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे कॉलरा, कावीळ, पोटदुखी, उलट्या यासारखे साथीचे आजार बळवण्याची शक्यता अधिक असते. हे साथीचे आजार डोके वर काढू नयेत यासाठी ठाणे महापालिका प्रशासनानं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार पालिकेनं शहरातील सर्व पाण्याच्या टाक्या पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करून घेण्याचं आवाहन ठाणेकरांना केलंय. गेल्या 3 वर्षांपासून पालिकेकडून होणाऱ्या पाण्याचा दर्जा खालावत चाललाय. पावसाळ्यात परिसरात साचलेलं पाणी भूमिगत पाण्याच्या टाक्यांमध्ये जात असल्याचं निदर्शनास आलंय. अनेक सोसायट्यांमध्ये भूमिगत टाकीमध्ये पाणी साठवून मग ते इमारतीच्या गच्चीवरील टाकीत चढवलं जातं. त्यामुळे पावसाळ्यात दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचं निदर्शनास येतं. त्यामुळे यंदा पालिकेनं आधीच सतर्क होत खबरदारी घेतली. शहरातील पाणीपुरवठा करणाऱ्या अनेक जलवाहिन्या या गटार परिसरातून जातात. या जलवाहिन्या तपासून जलवाहिनीला गळती असल्यास त्वरित पालिकेशी संपर्क साधून ती बदलून घेण्याचे निर्देश देण्यात आले. पाणी गढूळ येत असल्यास किंवा दूषित आढळल्यास त्वरित पालिकेच्या प्रदूषण विभागात नमुन्यासह ते चाचणीसाठी सादर करण्याचं पालिकेनं सांगितलंय. तसंच पावसाळ्यातील संभाव्य आजार टाळण्यासाठी पाणी गाळून आणि उकळून पिण्याचं आवाहनही करण्यात आलंय. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी RTE 25% online प्रवेश प्रक्रियेतील टप्पा क्रमांक 4साठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. आधी 29 मे ही अंतिम तारीख होती, मात्र पालकांचा प्रतिसाद आणि अपूर्व प्रवेश प्रक्रियेचा विचार करता ही मुदत आता 9 जून 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे.
शिक्षण विभागानं स्पष्ट केले की ही अंतिम मुदत असून त्यानंतर कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. त्यामुळे पालकांनी अलॉटमेंट लेटर आणि आवश्यक ती कागदपत्रांसह त्वरित नजीकच्या पडताळणी केंद्रावर जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. ठाणे जिल्ह्यातील 627 पात्र शाळांमध्ये एकूण 11,320 जागा उपलब्ध झाल्या होत्या. त्यापैकी 8,539 प्रवेश पूर्ण झालेत. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन गोगे आणि शिक्षणाधिकारी बाळासाहेब राक्षे यांनी पालकांना आवाहन केलंय की शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे. RTEद्वारे मिळणाऱ्या संधीचा लाभ वेळेत घ्यावा. अधिक माहितीसाठी संकेतस्थळ किंवा स्थानिक शिक्षण विभागाशी संपर्क साधावा. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार नालेसफाई पाहणी दौऱ्याचं आयोजन. ठाणे महापालिकेतील रिक्त जागा भरणार आणि डॉकयार्डमधील कनिष्ठ अभियंत्याला राज्य दहशतवाद विरोधी पथकानं केली अटक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.